ज्याच्याजवळ फक्त पैसाच आहे, ज्याच्या बोलण्यात पैसा कमाईशिवाय दुसरा विषय नसतो, त्याच्या इतका दुसरा दरिद्री शोधून सापडणार नाही. आयुष्यात काही वेळा आपल्याला त्रास होणं, अडचणी वाट्याला येणं, लोकांनी सोयीने आपला वापर करून घेणं तसं गरजेचं असतं. आपण वाईट आहोत, चुकीच्या वागतो किंवा भावनाप्रधान आहोत म्हणून नव्हे, तर चांगलं वागणं, अधिक संयम आणि सभ्यता पाळणं, संवेदनशील असणं, हे सर्व कुठे थांबवायचं हे कळण्यासाठी. आयुष्यातील काही क्षण स्वतःसाठी सुद्धा जगायला पाहिजेत, कारण कोणीही तुम्हाला म्हणणार नाही की थकला असशील, थोडी विश्रांती घे. कुलूप बंद केले म्हणजे काळजी मिटत नाही, जबाबदारी असते ती चावी सांभाळून ठेवण्याची. तसंच नातं जुळलं म्हणजे ते टिकेलच असं नाही, जबाबदारी असते ती टिकवून ठेवण्याची. सगळं काही विकत घेता येतं, पण कुणाचं मन आणि भावना कुणीच विकत घेऊ शकत नाही. घमंड म्हणून नाही, तर कधीकधी आत्मसन्मानासाठी जीवनात काही लोकांची साथ सोडून द्यावी लागते. चांगलं वागूनही आपल्यासोबत वाईट झालं तर समजून जायचं की चुकीच्या ठिकाणी वाईट माणसांसाठी आपण चांगलं करायचा प्रयत्न केला होता. वाणी को वीणा बनाए, बाण न बनाए, क्योंकि वीणा बनेगी तो जीवन में संगीत होगा और बाण बनेगा तो महाभारत. धन्यवाद.